हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 45वा श्लोक वाचत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 45. अर्जुन भगवंतांना प्रार्थना करताना म्हणतो आहे, अदृष्टपूर्वं हृषितोऽस्मि दृष्टा अदृष्टपूर्वं हृषितोऽस्मि दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे तत् एव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास. भाषांतर: पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवाधिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. शब्दशः अर्थ बघूया आपण. अर्जुन भगवंतांना प्रार्थना करतो आहे, अदृष्टपूर्वम पूर्वी कधीही न पाहिलेलं, ऋषितो अस्मी, अस्मी म्हणजे मी आहे, ऋषित हर्षित आहे. तर पूर्वी कधीही न पाहिलेलं तुमचं जे रूप आहे ते पाहून मी हर्षित झालो आहे. पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे बघा, दृष्ट्वा, ते मी पाहिलं आहे. तर असं हे रूप माझ्या आधी कुणीच पाहिलं नव्हतं, असं विश्वरूप पाहिल्यावर मी आनंदित झालो आहे. आणि पुढे अर्जुन म्हणतो आहे, पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितम मनोमे. त्यानंतर मी काय पाहिलं आहे? दृष्ट्वा पाहिलं आहे. काय पाहिलं आहे भगवंता? तुमचं दुसरं रूप पाहिलं आहे, जे आपण पुढे चर्चा करताना आपल्याला कळेल. तर परंतु अर्जुनाचं म्हणणं आहे की भयेन च प्रव्यथितम मनोमे, तर तुमचं असं मी रूप पाहिलं की ज्यामुळे भयाने माझं मन व्याकुळ झालं. तिसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे तत् एव, तत् एव म्हणजे ते निश्चितच, मे दर्शय मला दर्शय म्हणजे दाखवा, देवरूपम तर हे भगवंता मला तुमचं देवरूप दाखवा, म्हणजेच काय, पुरुषोत्तम भगवान रूप आहे ते दाखवा. चौथ्या ओळीत अर्जुन भगवंतांना प्रार्थना करताना म्हणतोय प्रसीद, हे भगवंता माझ्यावर तुम्ही प्रसन्न व्हा. आणि भगवंतांना तो देवेश म्हणतो आहे. देवेश म्हणजे काय, देवाधी देव, देवतांचेही नियंत्रण करता. आणि जगत निवास, जगन्निवास म्हणजे काय, संपूर्ण जगताचे तुम्ही आधार आहात, आश्रय आहात, तुम्हीच सगळ्यांचे पालन पोषण करणारे आहात. हे भगवंता कृपा करून माझ्यावर प्रसन्न व्हा. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 45व्या श्लोकाबद्दल लिहितात. 44व्या श्लोकात अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना साष्टांग प्रणाम केला. तर तेव्हा जर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला विचारले असते, अर्जुना तू काय सांगतो आहेस, तुला काय हवंय? कारण 44व्या श्लोकात अर्जुन काय म्हणाला होता, वाचूया. प्रत्येक जीवाचे आराध्य परमेश्वर तुम्हीच आहात. मी साष्टांग प्रणिपात करून तुमच्याकडे कृपायाचना करीत आहे. ज्याप्रमाणे पिता आपल्या पुत्राचा उर्मटपणा सहन करतो किंवा एक मित्र दुसऱ्या मित्राचा उद्धटपणा सहन करतो किंवा पत्नी आपल्या पतीचा उद्दामपणा सहन करते, त्याप्रमाणे कृपया मी केलेल्या अपराधांची मला क्षमा करा. तर असं अर्जुनाने विचारल्यावर भगवंतांनी जर विचारलं असतं की अर्जुना हे तू काय सांगतो आहेस, तुला काय हवंय, तर मग भगवंतांच्या या प्रश्नाला उत्तर देताना अर्जुन या 45व्या श्लोकात म्हणतो आहे की भगवंता तुम्ही मला तुमचं ऐश्वर्यमय असं विश्वरूप तुमच्याच या शरीरात दाखवलं. तुमचं ऐश्वर्य पाहून मी आनंदित झालो. माझा मित्र असा असाधारण रूप दाखवतो हे पाहून मी आनंदित झालो आहे. परंतु याच मध्ये तुमचं जे संहारक घोर मृत्यू रूप जे मी पाहिलं ते पाहून माझं मन आहे ते भयाने व्यथित होत आलं आहे. तर आपण हे व्यथित शब्द आहे बघा, दुसऱ्या ओळीतला तिसरा शब्द आहे प्रव्यथितम. तर प्रव्यथितम, तर व्यथा हा शब्द आपण जाणतो बघा, व्यथित होणं, व्याकुळ होणं. तर अर्जुन भगवंतांना आपली अवस्था सांगतो आहे की भगवंता, तुमचं हे जे भयंकर असं अकराळ विक्राळ काळ रूप होतं त्या पाहून मी भयाने व्यथित झालो आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की विश्वरूप पाहून अर्जुन हर्षित झाला, कारण त्याने जाणलं की आपला मित्र श्रीकृष्ण हा भगवान श्रीकृष्ण आहे आणि हे जे विश्वरूप आहे ते त्यांचं म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं एक अंश मात्र रूप आहे. हे अर्जुनाने जाणलं की हे जे विश्वरूप आहे ते भगवंतांनी प्रकट केलं आहे, भगवंतांचं ते एक अंश मात्र रूप आहे. तर अर्जुन का बरं हर्षित झाला यासाठी वैष्णव आचार्य उदाहरण देतात की जेव्हा आपल्या आवडत्या व्यक्तीची भरभराट होते तेव्हा आपण जसं आनंदित होतो तसंच अर्जुन आहे तो भगवंतांचं ऐश्वर पाहून आनंदित झाला. अर्जुन कधीच भगवान श्रीकृष्णांचा द्वेष करत नाही आणि म्हणून अर्जुनाने विनंती केली की हे भगवंता, तुम्ही मला हे विराट रूप माझ्या विनंतीवरून दाखवलं आहे आणि तुम्ही पूर्वी कधीच कुणालाच न दाखवलेलं, म्हणजेच पूर्वी कुणीही कधीही न पाहिलेलं अद्भुत रूप पाहून अर्जुन आहे तो हर्षित झाला आहे, आनंदित झाला आहे. तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांची महानता आहे ती स्वीकारली आहे. अर्जुनाचा भगवान श्रीकृष्णांवर पूर्ण विश्वास होता. तर वैष्णवाचार्य समजवतात, जे लोक भगवान श्रीकृष्णांचा द्वेष करतात ते भगवंतांवर कधीच विश्वास ठेवत नाहीत आणि असे द्वेषी लोक भगवान श्रीकृष्णांची जी महानता आहे ती अगदी समोर दिसत असली तरीही स्वीकारत नाहीत. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुनाने जेव्हा मृत्यूरूप असं काळरूप सर्व भक्षक विश्वरूप पाहिलं तेव्हा अर्जुनाचं मन आहे ते भयाने व्याकुळ झालं.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.